अमरावतीतील welcome point आणि परतवाडा मार्गावर बिना परमिटच्या ट्रॅव्हल्समुळे वाहन चालक आणि प्रवाशांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या गाड्यांमध्ये कोणत्याही प्रकारचे आवश्यक परमिट नसतानाही त्या सर्रास धावत आहेत. यावर कारवाई करण्यासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांनी फ्लाइंग स्कॉटला कठोर पावले उचलण्याचे निर्देश दिले आहेत.
शहरात ज्या अमरावती जिल्ह्यामध्ये बिना परमिटच्या ट्रॅव्हल्स धावत आहे, यावर काय कारवाई करणार आहात?
सर्वच वाहनांचे आम्ही चेकिंग करत आहोत. विशेषतः अमरावती आणि परतवाडा या रूटवरती सर्व बसेसचं चेकिंग चालू आहे आणि त्याच्यामध्ये जर एखाद्या वाहनाचं परमिट नसेल तर अशा वाहन डिटेन करण्याच्या सूचना मी माझ्या स्क्वॉड्सना दिलेल्या आहेत.
दुसऱ्या राज्याच्या गाड्या RMA न होता धावत आहेत ट्रॅव्हल्स.
नाही, अशी तर अजून तरी आढळली नाही. म्हणजे RMAसाठी आपल्याकडे अप्लाय केलं आणि मग तशी धावते.
अप्लाय केला आपण रिजेक्ट केला आहे त्याला.
नाही, असं तर अजून म्हणजे स्कॉटच्या पाहणीत आल्याचं मला तरी त्यांनी सांगितलं नाही, परंतु तर तशी वाहनं आढळलं ना तर त्याचेच पूर्ण डॉक्युमेंट चेक केले जातील. जर त्याने FT RMAसाठी कसं दोन प्रकार आहेत त्यामध्ये. पहिल्यांदा FT सादर केलं जातं, म्हणजे तो डिक्लेअर करतो की स्टेटमध्ये वाहन आणलं आहे म्हणून, तर त्यावेळेस मग त्याचं चेकिंग केलं जातं आणि जर ओके असेल तर मग पुढे RMAची प्रोसेस केली जाते. FT असेल आणि त्याचा टॅक्स भरून असेल आणि त्याने TP वगैरे काढली असेल तर तो चालू शकतो त्या केसमध्ये.
मॅडम, बिना परमिटच्या जर वाहनामध्ये अपघात झाला आणि त्याच्यामध्ये जर यात्रींचे प्राण गेले, त्याला जबाबदार कोण राहील?
हे बघा, ती गोष्ट पुढची गोष्ट आहे ना, तुम्ही मला ते आत्ताच विचारू शकत नाही, परंतु सगळ्याच वाहनांवरती आम्ही कारवाई करतो.
नाही नाही
आता एवढ्या कमी मॅनपॉवरमध्ये सगळीकडे ॲट अ टाइम सगळीकडे तर प्रेझेंट राहू शकणार नाही. त्यामुळे एकतर वाहन मालकांची स्वतःची जबाबदारी आहे की वाहनाचे योग्य डॉक्युमेंट्स वैध असतील तरच त्यांनी ते वाहन रस्त्यावर आणायचं आहे.
अमरावती परतवाडा मार्गावर कारवाईचे काय निर्देश दिले आपण अधिकाऱ्यांना?
त्यांना तेच सांगितलेलं आहे की बसेसकडे ज्यांच्याकडे काउंटर सिग्नेचर परमिट असतील आणि व्हॅलिड असतील तर आणि त्यांचे इतर डॉक्युमेंटही व्हॅलिड असेल त्यांचा काही इश्यू नाही आहे. परंतु जर त्यातलं कुठलंही डॉक्युमेंट व्हॅलिड नसेल, म्हणजे विशेषतः परवाना व्हॅलिड नसेल, तर त्यांच्यावरती त्याप्रमाणे कारवाई करा आणि वेळ पडले तर गाड्या पण जप्त करायला सूचना केलेल्या आहेत त्यांना.
जे 31 डिसेंबरला जे परमिट संपलेले आहे ज्यांचे, त्यांच्यासाठी काही नियम लागू?
31 डिसेंबरला त्यांनी काहींनी अप्लाय केलेलं आहे रिन्युअलला. त्याच्यावरती आपल्या कमिशनर ऑफिसने आमच्या म्हणजे मध्य प्रदेश गव्हर्नमेंटला तो रूट रेसिप्रोकल ॲग्रीमेंटमध्ये ॲड करण्यासाठी हे दिलेलं आहे, त्यांचा अभिप्राय मागितलेला आहे, परंतु त्या अजून त्यांचं काही त्याच्यावरती रिप्लाय आलेला नाही आहे.
टप्पा परवान्याला सुद्धा स्थगित मिळाले,
टप्पा परवाना नाही, आधीचे जे काउंटर सिग्नेचर आहेत त्याच्यावरचे जे परमिट आहेत ते व्हॅलिड असतील तर ते चालू शकतात, परंतु हे जे होते त्यांच्याकडे काउंटर सिग्नेचर नव्हतं, ते काउंटर सिग्नेचर मिळवू शकत नव्हतं, म्हणून मग त्यावेळेस टेम्पररी परमिट दिली होती त्यावेळेस 87(1)(c) खाली, तर ती होती त्यांच्याकडे.
पॉईंट वनच्या परवाना.
परंतु जबलपूर माननीय कोर्ट जबलपूर यांनी त्या 31 ऑक्टोबर 24 नंतर असे टेम्पररी परमिट पण सरसकट देऊ नयेत असं सूचना दिलेल्या आहे. त्याच्यामुळे त्यांना आता दिलेले नाहीत, परंतु त्यांचं ज्यावेळेस ॲप्लिकेशन केलं आपल्या लोकांनी त्यावेळेस त्यांचा अभिप्राय मागितलेला आहे.
शेवटचा प्रश्न, ज्या अमरावती मार्गावर welcome पॉईंटला ज्या बसेस येतात त्याच्यावर लगेज येते मोठ्या प्रमाणामध्ये,
अशा वाहनांवर पण आम्ही कारवाई करण्याची सूचना देते मी आजपासून आमची कारवाई सुरू होऊन जाईल त्याच्यामध्ये.
सकाळी 4 वाजता ते वाहन येतात.
ठीक आहे, करतील ना त्यावेळेस, काहीच विषय नाही.
एकूणच ज्या विना परमिटच्या गाड्या आहेत त्यांच्यावर अमरावती जिल्ह्याच्या कारवाई केल्या जाईल असे निर्देश RTO Urmila Pawar Madam यांनी दिलेले आहेत.
डॉक्टर सर, आपल्या त्या लोकांना सूचना द्या सकाळी पहाटे checking.
आणि ज्या प्रकारे अमरावती शहरामध्ये मोठ्या प्रमाणात लगेज घेऊन येणारे वाहन आहेत, ट्रॅव्हल्स आहे खासकर, त्याच्यामध्ये सुद्धा कारवाई करण्यासाठी इथे दिशानिर्देश देण्यात आले.
दुसऱ्या राज्यातील गाड्यांना डिटेन करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. नागरिकांनी या प्रकाराबद्दल प्रशासनाला तात्काळ कळवण्याचे आवाहनही करण्यात येत आहे.
अमरावती जिल्ह्याच्या प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांनी ओव्हरलोड गाड्यांवर कारवाई करण्याचे दिशानिर्देश दिले आहे, तरीसुद्धा वाहनामध्ये ओव्हरलोड सुरू आहे. विशेष म्हणजे अमरावती मार्गावरून जाणाऱ्या परतवाडा गाड्या, मध्य प्रदेश मार्गामध्ये जाणाऱ्या गाड्या, विशेष म्हणजे ट्रॅव्हल्समध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लगेज आणण्याचं चित्र welcome पॉईंटला रोज पाहायला मिळत आहे. हेच नव्हे तर बिना परमिटच्या गाड्या ह्यासुद्धा जिल्ह्यामध्ये धावत आहे. दुसऱ्या राज्यामधून या राज्यामध्ये RMA न करता MS 27 number न घेता दुसऱ्या राज्याच्या गाड्यासुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये दाखल होत आहेत, तरीसुद्धा त्यांच्यावर कारवाई होत नाही. आज उर्मिला पवार यांनी या संदर्भामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहे, परंतु कारवाई होते का हे सुद्धा बघायचं आहे. अमरावती परतवाडा मार्गावर सुद्धा विना परमिट विना परवाने गाड्या चालत आहेत, तरी सुद्धा त्यांना RTO अधिकारी डिटेन करत नाही. फ्लाइंग स्कॉटच्या अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे हे लक्षात आता आलेलं आहे, म्हणून कारवाई होत नाही. अमरावती विभागामध्ये अमरावतीच्या RTO Urmila Pawar हे वारंवार कारवाईची सूचना देतात, तरीसुद्धा फ्लाइंग स्कॉट कारवाई का करत नाही हा आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आणि हा प्रश्न सर्व जनतेला आहे. जर एखाद्या विना परमिटच्या बस ट्रॅव्हल्समध्ये जर दुर्घटना झाली, जर अपघात झाला, त्याच्यामध्ये जर कोणी मृत्युमुखी पडले तर त्याला त्याची भरपाई कोण करणार? मनुष्यवधाचा गुन्हा या संदर्भामध्ये दाखल होऊ शकतो. म्हणून आता तरी या फ्लाइंग स्क्वॉडच्या अधिकाऱ्यांनी विना परमिटच्या गाड्या यांच्यावर कारवाई करा या प्रकारचे निर्देश पवार यांनी केले आहे.